हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना मजेत? तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. बघा, आमची सुरुवात झालेली आहे दिवसाची. घरातली सर्व कामं आवरून झालेली आहे, देवपूजा झालेली आहे, घटस्थापना आहे आज. घरातली सगळी कामं उरकून झालेली आहे, देवपूजा वगैरे सगळी छान झालेली आहे मस्तपैकी. तर त्यांनी ना सीमाताईचा कॉल आला होता, तर त्या म्हटल्यावरती ये पटकन. तर त्यांनी सगळी तयारी करून ठेवलेली आहे घटाची, सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते एक एक करून, ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू करत राहा. पाऊस जर नसला तर संध्याकाळी दांड्या पण होतीलच. तर चला, मी आता चालले वरती, मोठ्या भावांकडे आहे. तर चला.
खंडेराव म्हातारा झाला आता.
<laughs> डॅडी काय म्हणते, खंडेराव म्हातारा झाला.
खंडेराव म्हातारा झाला.
मुरळी बघ कशी मुरळी उभी. मला हसत तरीच आहे.
खालच्या गटाला लावायचं.
याला इथं.
हां, तिथं पण लावायचं. खंडेरावर भंडारा गुंडाळी दिली.
भंडारा टाकायचा बरं का खंडेरावरती. हे बघ, जेजुरीचं.
यात तांदूळ नाही बरं का ताई, तांदूळ नाही याच्यामध्ये.
हा?
आता हे टाकू का?
हे काय ते चिट्टी तांदूळ नाही टाकत बाई.
हे टाकायचं का?
ते धान आहे ना.
टाकायचे का ताई?
हे थांब, याच्या टाक टाक Rupali सीमा.
याच्यात तांदूळ नाही बरं का.
हे नका लावा आणि हे याच्यात.
नंतर टाकू ते, टाकून घे थोडं. तू राहू दे हे आता, लगेच नको टाकू, नाही तर हे आत्ताच भरून जाईल. ते फुल काढून घे सध्या 2 मिनिटं. ते फुलाला काढते मध्येच. फुल नको टाकू तिथं मग. एक तर ते धानच टाका, नाही तर मग फुलच टाका.
ते फुल नको टाकू ना, फुल कशाला टाकते? फुल घटावर वाहून तुम्ही ठेवायचं देवा.
बस ना, आता पाणी टाकायचं का
हा बस, असं थोडंसं पाणी टाक.
थोडंसं हलकंसं पाणी टाका.
थोडस नॉर्मल गटावरती.
घटावरती? का याच्यात टाकू?
माती माती.
माती.
गटात.
मातीवरती.
टाक टाक, थोडं हलका भिजू द्या आजच्या दिवस त्याला तरी.
हा. हा, असं असं टाक. कोरडी माती आहे ना, टाकावं लागणार आहे.
रांगोळी टाकलेलं
हां.
अरे होणारच आहे ते, असं थोडी एवढं थोडं.
छोटा ग्लास पाहिजे आहे ना?
तो गलास आहे ना छोटा, तो काय?
आहे ना ग्लास आहे ना, हा ठीक आहे.
कुठे? तुम्ही टाकलं?
नाही, मी अजून आलेच नाही,
तुम्ही नाही घेतलं अजून?
अजून कोणी नाही.
आलेच नाही. तू पहिली आता.
हो का? भाऊ तुम्ही
यांनी ते फक्त भरून त्यांच्या हाताने फक्त घट बस.
बसून दिलं, बसून दिलं, घट लावून दिलं
हां, मग आता तुम्ही दोघं बसून करून घ्या असं काही.
हा,
आता तुम्ही दोघं बसा आता, मग नंतर आम्ही बसतो.
याच्यात काय रांगोळीच आहे ना कलर आहे याच्यावर.
दीदीला जायचं असेल दीदीला करून घेऊ दे.
हा, दीदीला करून घेऊ.
हां.
उद्या काय कर, उद्या जेव्हा पाणी काढशील ना त्या टायमाला पुसून घे आणि मग काढ नवीन उद्या.
छोटी काढ. इथं हे होतं.
याला काही नाही, आपला आरामशीर आता.
नाही, कापड नाही, इथे तांदूळ होते माझे.
मग मी काय करू, खाली धुवू का नको तू असं विचारते.
धोय ना
म्हणून या 9 दिवसामध्ये भूत भात जास्ती पिसाळसारखं करतात, फिरत्यात जास्ती.
फिरतेत.
देवीच्या अंगामध्ये येतात, बायकांच्या अंगामध्येच असते, त्यामुळे ते बायका बघतात. हे जेठालालची बायको काय नाही तिचं, दया.
दया.
चला, काय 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 येऊन बसलेले इथं
नवरात्रीमध्ये दयाच्या किती अंगात येत.
आपण बसले ना, चल.
माझ्याजवळ. काय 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 केलं पण नाही तिथं.
त्यांनी पूजा झाली अगं, त्याने तिला टाकू दे संतोषाती, तू माती ते टाकली.
काय
टाका जाऊ, काय नाही, 2 मिनिट. मी काय वेगवेगळी
हाताला हात लावा फक्त.
बाकीचे ते भयंकर नाही राहू देत. याच्यात धान्य कालवा मी असं म्हणत होते आणि
हा संध्याकाळी भाऊ येईल.
अरे तसंच कालवलंय मी, तसंच कालवून टाकलेलं याच्यामध्ये.
हेच. हा, पण ते फुल भरवलं ना साहेब तुम्ही. आता अजून पुरी बाकी आहेत सगळ्या.
हा मग फुल भरलं मग.
धान्य पेरा.
हा, काय नाही, थोडं थोडं टाकू.
ते उघडून द्या एखादं म्हणजे ते काही नाही.
ह्या मुली खाली येतो वाटतं ना.
हा ना, आल्या नाही का?
तनु तर शाळेतच गेले.
श्रेया त्याने आल्या, तनु ते तर स्कूलला आहे.
श्रेया मला टावत असेल बहुतेक.
शिव संध्याकाळी जात त्यांची व्यवस्थित आरती घ्यायला
सगळे आपले कसे संध्याकाळीच राहतात आरतीला, हे पण राहतील.
संध्याकाळी सगळेजण राहू ना मग आता. घंटी
हां.
एवढं थोडी.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
खंडेराव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन
जडित मुकुट शोभतो वरा,
पुरे चरणी घागरिया.
चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
जय
दर्शन मात्रे मन चरणे.
दर्शन मात्रे मन चरणे.
ते कुठून येतो याच्यात समजा ना.
हे
प्रसाद प्रसाद वगैरे आहे की नाही?
तिकडून येतो वास.
असं.
कसला घ्या आरती घ्या.
नाही आपले.
पांढऱ्या फुलं.
जय मल्हार.
बघ बाबा.
सुखी ठेवा माझ्या परिवाराला.
बघ बाबा.
गोल गोल फिरते ते शिर्डीवाल्यासारखं.
अजून
पूर्ण
शिर्डीची पोरं असे गोल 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 फिरायचे, आता हसतात ते, आता स्वतःच हसतात ते दुसऱ्याला.
गोल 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 फिरून.
हा.
गोल गोल फिरवा.
एकाच जागेवरती उठायची.
ते एक आहे ना हळदी कुंकाला एक ताट, दोन तीन फुलं हे संध्याकाळी.
हा.
हा, इकडं आहे नाही ते पानं आलेले.
हळदी कुंकू हे थोडंसं लाव.
हे मूळ बघ नाही.
हळदी कुंकू लाव कळसाला.
शेंडीचं आहे वरती.
व्यवस्थित मांडी घालून बस.
राहू दे, दुसरं आणून राहू दे.
मी उलट
हा, राहू दे, ठेव.
टाकू का आता सर?
टाक, ठेव.
पहिले हळदी लावू का?
ठेव ना.
हो, हळदी कुंकू लाव.
चांगलं आहे.
बाई हिच्याकडं पांढरा नव्हतं काय?
कुठं लावायचंय?
केस बघ पांढरा, तिने घातलंच नाही पांढरा.
कुठं लावायचंय?
कळसाला लाव.
संध्याकाळी तिला तयार करून ठेवू.
संध्याकाळी तयार करू आता. आंघोळ वगैरे झाली तिची, केस वगैरे विंचरायचे राहिले.
मग आता हे असं ठेवू का?
हा, ठेव आता राहू दे, दे ठेव काय नाही.
जे कर बाप्पा कर. बस थोडं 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 थोडं.
यायचंच ठेव ना ते आतमध्ये जागा असेल तशी मग गंगाळण ते
आहे ना जागा इथं, आहे ना जागा.
इकडे बघ. तर अशा प्रकारे घटाची स्थापना झालेली आहे आणि आता दिवसभरची कामं
नाही, माझे माझा.
घर संसार.
ती आहे ती करून घेतो. टेम्पो आलाय का? काही ना काही टेम्पो येतच राहतात.
ते याचे काहीतरी विकणार आहे.
विकणारे भांडेवाल्यांचा टेम्पो आहे. सो आता आमची सगळं घटाची स्थापना व्यवस्थित झालेली आहे आणि नंदिनी जी आहे ना, नंदिनीचं ते हे आहे तिचं इंटरव्ह्यू आहे, तर ती इंटरव्ह्यूला जाणार आहे.
बाई चांगली फरशी पुसून आता.
सगळ्यांचा उपवास आहे. तर साबुदाण्याची खिचडी मी आता बनवून घेते. शिव या खाली. साबुदाण्याची खिचडी आता मी बनवून घेते. आणि हां, नंदिनीचं इंटरव्ह्यू ती चालली आहे आणि मी आता सगळे घरातली कामं थोडीशी राहिलेली ती काही उरकून घेते आणि मग तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. मी आता थोडंसं हे गेलेले होते, ऑफिसला गेलेले आहे, त्यांना सुट्टी नसते, मुलींना सुट्टी आहे स्कूलला. आणि नंदिनी जी आलेली आहे ना, माझ्या बहिणीची मुलगी, तर तिचं इंटरव्ह्यू आहे, तर ती सुद्धा इंटरव्ह्यूसाठी चाललेली आहे. ते बाहेर कुठे लांब आहे वाटतं, पुण्यातच आहे कुठेतरी, तर ती जाणार आहे आता थोड्या वेळाने. आणि 12 वाजेपर्यंत, 12:30 वाजेपर्यंत घटाची स्थापनेचा मुहूर्त होता, त्यामुळे आम्ही लवकरच घाई केली पटकन. नाहीतर मग हे संध्याकाळी आले की त्यानंतर मग आम्ही घटाची स्थापना करतो. पण आता हे ऑफिसला गेलेले आहेत, हे रात्री 7 वाजता येतील, त्यानंतर मग परत संध्याकाळची आरती, मग त्यावेळेस फोटो वगैरे व्यवस्थित येत नाही. संजनाने पण व्हाईट घातला आहे दाखव. तर आता आम्ही फोटो वगैरे काढून घेतो मस्तपैकी, तुम्ही बघत राहा. सो इथं मी आता गिलक्याची भाजी टाकलेली आहे आणि इथं भाकर टाकते.
टेस्टीवाली,
संजना काय म्हणते?
टेस्टीवाली गिलक्याची भाजी.
ओके, तुझा उपास आहे, आपला उपास आहे.
हा, ते पण आहे.
हे मम्मीसाठी केलेली आहे कारण त्यांना गोळ्या घ्याव्या लागतात, त्यामुळे त्यांच्यासाठी भाकर टाकलेली आहे. आणि त्यानंतर गिलक्याची भाजी मी इथं करते. संजय, माझं स्टँड तरी आणून दिलं असतं गं. तिला म्हणा तेवढे टाकून देते मशीनमध्ये सुकायला.
अरे, मी भिजवलंच नाही कपडे मावशी, विसरूनच गेली.
तिथे निर्मा टाकत संजना तेवढे.
थांब, देते करून तुला भात गरम करून देते. हिला भात दिला चालेल शिवण्याला गरम करून?
नाही.
हा मम्मी, शिवण्याला भात गरम करून दिला चालेल का?
ये ना, त्या पोरीला काय होतंय?
मी नाही खाणार. काय म्हणते?
मग काय पाहिजे तुला आता? मॅगी खाऊन झाली ना आता?
दुपारी जेवायचं नाही का आता? भात गरम करून खाय. काय ते किती जायचं उष्टा नको करू. मॅगी खाल्ली ना मी. भूक लागली तर मग भात जेवण कर ना.
पुरणपोळी देऊ का?
पुरणपोळीचं काला उडून दे नंतर तूप टाकून.
देऊ का पुरणपोळी गरम करून? शिव,
आहे का?
रशी भात आहे का?
हा, भात भात काय माहिती बाई.
रशी भात.
रात्रीची बिर्याणी देऊ का?
नाही.
खाऊन घे ना.
रशी भाताला ते.
कपडे टाकून दोन मशीनमध्ये तुला.
ह्या काय कर, मी माझ्याकडे दोन, कारण एका बादलीमध्ये कपडे भिजवता येणार नाही. ब्लू वाली आणि
नाही, एका बादलीत भिजवले मी ते.
गिलक्याची भाजी माझ्या बाईने आवाज करून दिला ग बाई. माझ्या शिवण्याने आवाज करून दिला. कशाला कशाला असं आहे का?
मोबाईल पुसायला, कॅमेरा पुसायला.
दोघे चालले आहेत इंटरव्ह्यूला.
गुंडे लोक झाले.
हो, गुंडे लोक. All the best.
Thank you.
व्यवस्थित करा.
Bye.
मला असं वाटलं साक्षीचं पण इंटरव्ह्यू असं वाटू राहिलं. सांग.
गाडीत धुवा.
हां, जा, व्यवस्थित जा. सोनंदनी गेलेली आहे. माझ्या आयब्रो कसं वाढल्या आहेत गं, बापरे, भयानक. मी ज्या ब्लॉग करते ना त्याच वेळेस मला समजतं, असं नाही समजत मला. सो नंदनी गेलेली आहे, तिचं इंटरव्ह्यू आहे. तर त्यांना म्हटलं साबुदाण्याची खिचडी खा, पण त्यांनी खाल्ली नाही. मला थोडंसं वेळ पण झाला बनवायला. सकाळी जी यांना बनवलेली होती ना, तर तीच त्यांनी नंदिनीने थोडीशी खाल्ली, पण साक्षीला राहिली नाही. तर साक्षी म्हटली मी आल्यावर खाईन. सो आता आम्ही घरातली सगळी कामं उरकून घेतो. सो हॅलो फ्रेंड्स, तर आता इतक्यातच आम्ही संजना आणि मीनी साबुदाणे खाल्लेले आहे. साबुदाण्याची खिचडी मस्त केली आणि आता आम्ही दोघींनी खाल्ली. तिने सुद्धा उपवास ठेवलेला आहे. ती म्हणती मावशी मी मागच्या वर्षीसुद्धा ठेवलेला होता, तर त्यामुळे तिने सुद्धा उपवास धरलेला आहे. तर आता आमची साबुदाण्याची खिचडी खाऊन झालेली आहे. दही आणलं होतं डॅडीन त्यांनी दही दिलं आम्हाला, तर दहीसुद्धा खाल्लेलं आहे. आणि नंदिनी गेलेली आहे इंटरव्ह्यूला. मम्मीला जेवण दिलं. मम्मीला त्यांना कसं गोळ्या घ्यावं लागतं, त्यामुळे त्यांना भाकर गिलक्याची भाजी करून ते जेवण करून टेरेसवर गेलेले आहेत आराम करायला. आणि सीमाताई आहेत वरच्या घरामध्ये, भाऊ गेलेत कामाला, हे सुद्धा संध्याकाळी येतील, संध्याकाळची आरती होईल. आणि पाऊस जर नसला तर आपल्या दांड्या होतील, आपल्या दारापुढं दांड्या वगैरे, दांड्याचा प्रोग्राम वगैरे करणार आहोत. तर बस पाऊस नको असायला. चला तर मग तुम्ही कंटिन्यू करत राहा आणि बघत राहा ब्लॉग.
त्यांनी नीट नाही घातली.
उभं राहा ताई, असं उभं राहा.
तर हा ड्रेस मी बर्थडेच्या दिवशी घालणार होती.
बाबा हाय बोला.
दादूस पॅन्ट कुठून आणली?
बाबा.
पिंट्या चालला दादू दहावीला.
दादूस दादूस पॅन्ट.
तसं वाटू राहिलं.
नीट ठेवा ना तुम्ही, धुतले का इस्त्रीत नाही दोन्ही घालत खराब.
तर मला म्हणते झाली ना वटपौर्णिमा, किती दिवस गळ्याला अडकून ठेवताय?
हा?
म्हणलं तोडायचंय ते आता.
मग चांगले सोपे ते काउंटर मध्ये तर लगेच घालून ठेवून द्या.
ते तुटलंच नाही पण तशी जीवक राहिली नाही म्हणे आमच्या इथं बारा आमच्याकडली प्रथा ही अशी तेव्हा घालतात ना त्या.
हां,
प्रथाची स्पेलिंग.
मग ते काढत पण असतील ना, वर्षांचे काढलेले, त्यांनी स्वतःहून काढले असतील ते.
काही पार्टी पण.
असं तुटत नाही, त्यांनी
काय माहिती.
ते त्या तिथं
काढलेले.
हा का?
काउंटरमध्ये ठेवून देऊ.
हा, असं इतके दिवस कोण गळ्यात घालून फिरेल?
9 दिवस आम्हाला काय नाही बोलायचं. आम्ही माता राणी, माता राणी.
हा बाई, 9 दिवस 9 दिवस काय बोलायचं?
राणीची माता आहे मी.
हा, थांब मला.
श्रुता, एक
ए, टोपी द्या. टोपी द्या इकडे, टोप्या.
टोप्या रिटर्न घ्या.
हे काय काय?
80 रुपयाचा हा छोटा.
अरे, 10 रुपयाला भेटतो तू.
ते आपण जत्रेत गेलो नव्हतो का त्या इथल्या फुलेनगर?
श्रुत वाटी प्रसाद.
तरी 20, 50 लाख, 60 लाख दिलेले त्यांनी.
तू ना, तू मार खाशी ना.
नाही, मध्येच ही म्हणते जयदेव जयदेव. मला ते 1920चा तो जयदेव आठवतो. ते नाही का तो एक ते 1920 पिक्चर होता. हा, कुशल बद्रिके का त्याचं. धन्यवाद मंडळ, आभारी आहे.
एका ठिकाणी टाका बरं, इकडे फेकू नका.
कचरा एका ठिकाणी टाकावे, डस्टबिन.
तो जे आहे ना,
पडून घे भाई एकदा अजून.
लक्षात नव्हतं.
एकदा एक साय पडलं तर पुढे पडलं.
कलर पेंटिंग कापा कापीची गेम नाही जमतात तिला. आणि इकडचं तिकडचं जोडायचं डबड डबड.
ते तर आहेच.
काही गरज नाही करायची.
जाऊ दे ग, करल ती.
तू लहान नाही.
अगं बाई, बाईला चांगली अभ्यास.
नाही. नाही. डोळे बघ, डोळे.
डोळे बघ, डोळे.
काय? नाही, नाही, त्या फुलाला वापरते.
सुखी राहा बाई.
यावेळेस 96 आले.
ओ my God, वा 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 वा.
दोन नंबर, एक नंबर मारलेला आहे.
यशस्वी बाबा.
म्हणून तुझ्यावर जास्त जीव आहे.
हुशार हो, हुशार. देव तुला बुद्धी बुद्धी.
असं म्हणू नका, नाही ते भशिवाने भडकायची तुमच्यावर.
नंबर आणि दोन नंबर खरं दोन नाती आहेत माझे.
शिवाने भडकायची.
तू आणि श्रेया दिदी हुशार नाती आहेत माझ्या. कोणी मला विचारलं ना.
मग आता इकडेही भडकायची मग. असं नका करू, पाचीना समान बोला आता.
नाही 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 नाही, बोला ना, त्या बी चांगला मार्क नाही, तिला बोल.
मग आता साक्षीने का मार्क पडले नाहीत का?
अरे खाना.
60 पर्यंत जाईन पोरगी, 50 60.
बेटा, तू 12वीला ना, परत 80 टक्के पडू नको.
पेपरला तुम्हाला
बाबा परत दुसरा फोन घेतील, आयफोन.
आणि आयफोन आता घेत ना.
आईचा फोन दिला, आईचा.
तुला बाप बी भेटणार नाही, आई बी भेटणार नाही तुला आता. आता नंबर आहे सुता दिदीचा.
आता श्रुताचा आहे.
मग साक्षी.
काय?
दिदीला.
हा बाई, चला खाली.
तुम्हीच घेऊन दिलता?
साक्षी दिदीला मी घेऊन देणार. तुला लई टाइम आहे.
बाई, लायसन दाखव गाडीचं. गाडीचं लायसन दाखव.
ए तनू, जा माझ्या बॅग.
नाही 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 नाही.
काय झालं, काय झालं?
फॅन चालू
ऐकून घ्या, या
पंखा चालू करायचं
करायची सवय आहे ना तिला.
रूम मध्ये पंखा चालवायचा नाही 10 दिवस.
हा ना,
हा
गरम होत असेल ना ते तिकडे जाऊन बसायचं,
शिवानाने फॅन
हा घे, त्याच्यामुळे
ह्या रूम मध्ये फॅन नाही लावायचा,
मागं जाऊन बसायचं.
रुपये मला
कोणची कोणती कलरची?
अजिबात पंखा चालू केला
तिथे ब्लॅक बॅग ब्लॅक
ब्लॅक बॅग
तर मग त्याची खैर नाही.
याची वायरच काढ नको.
ते तो गेला.
दिवा विजू नाही द्यायचा.
माझा एक डायलॉग आहे, अगर ज्यांनी पंखा चालू केला तो गेला.
असं आहे.
कुठं
कुठे गेला?
कुठं गेला?
शाळेत?
उडत
वरती गेला.
नाही नाही,
उडत गेला हवेत,
माय
वरती नाही.
माय डायरेक्ट वरती.
ते पडलं का हो?
उडत गेला हवेत.
ते पडलंय का? ती माळ पडली का वरून? मग है ना,
हा.
हा, पडली पडली.
मम्मी, ती सकाळपासूनच पडली.
पडली.
इतकं तरी नको काढून टाकते.
काय म्हणते?
शिवान्या म्हणते देवी आली, मला माळ पडली. शिवान्या म्हणते देवी आली म्हणे.
देवी आले. तनु म्हणते मला आम्हाला कोणी बोलायचं नाही, आता 9 दिवस आम्हीच देव्या आहेत म्हणे, असं म्हणती तनू.
चमत्कार. आम्हीच देवे आहेत.
हा बाई, हा तुम्हीच देव आहेत. हा हे बघ, एक देवी दुसरी देवी, आमच्या
तनुचं नाक आणि तोंड
आम्ही आता घर
5 देव आहेत घरामध्ये.
एक त्रिशूळ द्यायला पाहिजे होतं एक हातात.
आम्हाला सगळे 500 500 रुपये द्यायला पाहिजे.
पडला का?
हा पैसे पैसे तोंड बघते.
500.
पडला का?
सो हॅलो फ्रेंड्स, तर आता इतक्यातच जस्ट आम्ही फराळाचं केलं आणि ना दांड्या खेळायचा प्रोग्राम करणार होतो, पण तुम्ही साऊंड ऐकताय बाहेरचा, प्रमाणाच्या बाहेर इतका पाऊस सुरू झालेला आहे.
जाऊ का?
काय दांड्या खेळणार यार, हे असं नवरात्रीचे 9 दिवस आहे ना, पाऊस पडायला नाही पाहिजे होता. असं वाटतंय ना, लई खरंच खूप बोर होतं. तेवढंच एक माइंड फ्रेश होतं, दांड्या खेळतो आपण.
9 दिवस पाऊस सांगितलाय.
हा 9 दिवस आहे. अहो हो की नाही?
हो.
अरे देवा, 9 दिवस पाऊस आहे यार, काहीच एन्जॉय करता येणार नाही. हट.
नको नको.
एक तर कसं होतं माहिती आहे का, आपण लेडीज लोक जास्त कुठे निघत नाही, निघालो तर नवऱ्यांसोबत निघतो, बाकी मग जो तो त्याची त्याची घरातली कामं, सगळ्या लेडीज आम्ही सगळ्या घरातलीच कामं त्यांची त्यांची चालू असतात. तेवढाच एक नवरात्रीच्या निमित्ताने रोज एक वेगळी साडी घालायची, वेगळ्या रंगाची, आणि दांड्या खेळायच्या. आणि आम्ही दांड्या खेळायला पण दुसरीकडे कुठं जात नाही, आपल्या आपल्या इथं दारामध्येच, आपल्या अंगणामध्येच दांड्या खेळतो. पण बघा हे पावसाने आता इतका धुमाकूळ घालून दिलेला आहे, अक्षरशः किती स्पीडनी पाऊस पडतोय, मी तुम्हाला दाखवते, थांबा. सगळा मूड ऑफ झाला, म्हणून मग मी चेंज केलं, आम्ही फराळाचं खाल्लं आणि झोपलो आणि लॉक लावून दिलं वाटतं. पाऊस एवढा पाऊस बघा, बापरे, तो स्पीड बघा पावसाचा, अक्षरशः रस्ता वाहतोय, केवढा रस्ता तो वाहू राहिला. काय यार, 9 दिवस नव्हता पडायला पाहिजे यार. हा सगळा मूड ऑफ केला त्या पावसाने, सगळी गंदगी करून टाकली. संजना पाऊस बघ ना,
हा, तू बोलली होती ना पाऊस येणार म्हणून.
पाऊस बघ ना, पाऊस तर बघ केवढा आहे,
तगडा पाऊस आहे तगडा.
पाऊस बघ ना कसला जाऊ राहिलं. हट्टे यार, असं लय मूड ऑफ होऊन जातं मग दांड्यान.
चल भिजायला भिजायला.
हा रात्रीचं भिजायला येड काढतील आपले सगळेजण.
हे काय पाऊस आहे?
पाऊस बघ ना, हे बघ, हे पण आलं.
म्हणजे चल भिजायला.
माझा आवाज नाही.
हा ना, रेनकोट घालून मला असं वाटलं आता दांड्या खेळा. हा, रेनकोट घालून दांड्या खेळायला जावा आता.
काय पुण्याला आलो तुमच्या इथं, पाऊस घेऊन आले तुम्ही लोक.
हा, काय? हा, तुमच्या नाशिकला पण पाऊस आहे. चल.
नाशिकला पाऊस नाही.
आहे, पप्पाला विचारलंय बघ मी. सगळीकडे पाऊस बेटा.
इतका नाही, इतका नाही.
नाही, सगळीकडे पाऊस आहे. आणि अशा पावसामध्ये ट्रॅव्हल पण नाही होत माहिती आहे का, रिस्की असतं.
माहिती आहे तुला, नाही पाठवायचं आहे आम्हाला घरी.
माझा डिंपल बघ संजना. माझा ना एकाच गालाला पडतो, इकडे थोडंसं लाईट पडतो आणि इकडे इकडे पडतो बघा. डिम्पल डिम्पल. सो चला मग आता काय आजचा प्रोग्राम तर काय, अये बाई <laughs> काय येडसे. तर आजचा प्रोग्राम कॅन्सल झालेला आहे दांडियाचा. मला अशी माझी इच्छा आहे आज. ए आत्या कशी करायची ग? माझी आत्या आहे ना, माचीची काडी पेटवायची आणि पावसात घालायची नाही का. म्हणजे पाऊस जर स्पीडने असला ना तर पावसाला कमी करायची नाही का. आत्या असं म्हणायची की माचीस उघडायची म्हणजे पेटवायची आणि पाऊस पडतो ना असं पावसात फेकून द्यायची आणि पाऊस आहे ना थोड्या वेळानंतर हळूहळू कमी होऊन जातो असं. म्हणजे त्या आत्याची काय माहिती, त्या आत्याला कोणी सांगितलं तर कोणी नाही, त्या आत्यालाच माहिती. पण असं म्हणायची, मम्मी पण अशी करायची नाही का, यार खरंच पाऊस कमी व्हायला पाहिजे. पण होतो, मला असं जाणवलंय बरं का, होतो थोडंफार कमी. पण बघू आता, जाऊ दे. मूड आता केला ह्या सगळ्या पावसाने, तर आता जाऊ द्या. झालं शक्यतो जेव्हा आम्ही दांड्या खेळू तर त्यावेळेस तुमच्यापर्यंत व्लॉग येईलच. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही तुमच्या तुमच्या घरामध्ये सुरक्षित राहा, पावसाचं जास्त कुठं बाहेर निघू नका, काळजी घ्या सर्वांनी. चला मग बाय, गुड नाईट. काय आता दांड्या तर नाही, झोपा आता गपचूप पडा पडा आपल्या आपल्या आथरुणामध्ये. चला बाय.